मंडळी, तसं तर आपण रामायणातल्या प्रत्येक पात्राला ओळखतो, पण रामायणात अशीही काही पात्र आहेत ज्यांची ओळख काय साधं नाव सुद्धा तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं नसेल, कारण मुळातच आपल्या पुराणात त्यांचं वर्णन फार कमी आढळतं. तसं मायावी शक्ती म्हटलं की रामायणातील रावण आणि मेघनाथ ही दोन पात्र आपल्या डोळ्यापुढे उभी राहतात. पण या मायावी जगाची मास्टरकी प्राप्त केलेला एक खुंखार योद्धा रावणाच्या लंकेत होता, ज्याच्या मायावी जगाची भीती खुद्द रावणाला सुद्धा होती. एकदा त्याच्या कचाट्यात शत्रू आला की त्याला वेड लागल्याशिवाय राहत नव्हतं. इतकं तो एखाद्याच्या मेंदूशी भयानक खेळ खेळायचा. काळी विद्या, मंत्रतंत्र त्याच्या नसानसात भिडलं होतं. त्याला लोक ahiravan म्हणून ओळखायचे. तो होता रावणाचा सावत्र भाऊ. त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे रावणाच्या भावंडांमधून आपल्याला फक्त कुंभकर्ण, विभीषण आणि शूर्पणखाच माहिती आहे. पण रावणाला फक्त इतकीच भावंड नव्हती. त्याला शूर्पणखा आणि कुंभिनी अशा दोन बहिणी आणि कुबेर, बिभीषण, कुंभकर्ण, खरा, दूषण आणि ahiravan असे सहा भाऊ होते. त्यापैकी ahiravan हा पाताळपुरीचा राजा होता. महर्षी विश्रवाचा पुत्र आणि महामायावी शक्ती अवगत असणारा अघोरी राक्षस. रावणाचा पुत्र मेघनाथ सुद्धा अहिरावणाकडूनच ही मायावी विद्या शिकला होता. ती वापरून त्यानं लक्ष्मणाला बेशुद्ध पाडलं होतं. मेघनाथाच्या मायावी शक्तीमुळे युद्धात रावणाचं पारडं नेहमीच जड राहिलं. पण युद्धाच्या तिसऱ्या दिवशी लक्ष्मणानं अंजलिका अस्त्र वापरून त्याचा वध केला आणि मेघनाथच्या मृत्यूनं रावण हादरून गेला, कारण त्याच्याकडं मेघनाथ इतका दुसरा बलशाली योद्धा कुणीच नव्हता. दरम्यान युद्ध आपल्या हातातून निसटून जाऊ लागल्याची भीती त्याला वाटू लागली आणि त्या भीतीत असतानाच रावणाची आई कैकसीने रावणाला अहिरावणची आठवण करून दिली. तशी रावणाला अहिरावणच्या मायावी शक्तींची चीड होती, पण तेव्हा त्याच्या पुढे पर्याय सुद्धा शिल्लक राहिला नव्हता. रावणाने मग अहिरावणची मदत मागायला क्षणाचाही वेळ लावला नाही आणि तोही रावणाची मदत करायला तयार झाला. दोघांनीही राम आणि लक्ष्मणाचं अपहरण करायची योजना केली होती, पण विभीषणाने त्यांची ही गुप्त चर्चा ऐकली आणि लागलीच हनुमानाला सूचित केलं. युद्धकाळात राम आणि लक्ष्मणाचा मुक्काम लंकेतील सुवेल पर्वतावर एका पर्णकुटीत होता. चारही बाजूंनी प्रहरी आणि स्वतः हनुमान व विभीषण यांचा प्रहारा होता. प्रत्यक्ष काळाला देखील आत जाणं शक्य नव्हतं. शिवाय विभीषणाने दिलेली गुप्त माहिती ऐकून हनुमानाने त्यांच्या भोवती असलेला पहारा अजूनच बळकट बनवला होता. जेव्हा ahiravan दोघांचं अपहरण करण्यासाठी गेला तेव्हा त्याला त्यांच्या भोवती असलेला कडक पहारा दिसला. पण ahiravan देखील मायावी शक्तींचा राक्षस होता. त्यानं विभीषणाचं रूप घेतलं आणि राम आणि लक्ष्मणाला त्वरित भेटायचंय असं सांगून तो आत पर्णकुटीत गेला. हनुमानानं विभीषणाला म्हणून त्याला आत जाऊ दिलं.
आत आल्यावर त्यानं आपल्या शक्तीनं राम आणि लक्ष्मणाला संमोहित करून थेट पाताळात नेलं. इकडे बराच वेळ विभीषण बाहेर येत नाही हे पाहून हनुमान कुटीत गेले, पण तिथे तिघांचाही पत्ता नव्हता. तोपर्यंत खरे विभीषण ही तिथं आले आणि Ahiravan आपल्या योजनेत यशस्वी झाला हे त्याला कळून चुकलं. आणि आता तो नक्कीच दोघांना आपल्या राज्यात घेऊन गेला असणार आणि जर दोघांना वाचवायचं असेल तर कोणाला तरी पाताळात जावं लागणार होतं आणि हे काम फक्त हनुमानच करू शकत होते. पाताळात जाण्यासाठी हनुमानांनी एका पक्षाचं रूप धारण केलं आणि वायुवेगानं ते पाताळात निघाले. इकडे अहिरावणाची योजना फक्त अपहरणापर्यंत मर्यादित नव्हती. त्याला आपली अघोरी विद्या वापरून आपल्या देवीला कामाक्षीला राम आणि लक्ष्मणांचा बळी द्यायचा होता. त्या दोघांना देवी पुढे ठेवून तो आपल्या विधी करण्याचा तयारीत लागला. आतापर्यंत हनुमान पाताळात पोहोचले होते, पण अहिरावणापर्यंत पोहोचण्याचा मार्ग अजून खडतर होता, कारण पाताळात सात दरवाजे होते. प्रत्येक दरवाजावर एक पहारेकरी होता. त्यातल्या सहा पहारेकऱ्यांना हनुमानानं पराभूत केलं, पण सातव्या दरवाजावर पोहोचताच त्यांचे पाय तिथेच थबकले, कारण तिथे त्यांच्यासारखाच एक वानर सातव्या दाराची रक्षा करत होता आणि तो होता हनुमानाचा पुत्र मकरध्वज. आता तुम्ही म्हणाल की हनुमान तर ब्रह्मचारी होते, मग त्यांचा पुत्र कसा? तर म्हणजे या पुत्राच्या जन्माची पण एक गोष्ट आहे. जेव्हा लंका दहन करून हनुमान परत येत होते तेव्हा त्यांच्या शेपटीला प्रचंड आग लागली होती. ती आग विझवण्यासाठी त्यांनी समुद्रात उडी मारली आणि तेव्हाच त्यांच्या घामाचा थेंब समुद्रात पडला. तो एका मगरीनं गिळला आणि ती गर्भवती झाली. पुढे त्याच मगरीला अहिरावणने पकडलं आणि तिचं उदर फाडलं तर त्यात एक बालक होतं. दैवी चमत्कार समजून अहिरावणाने बालकाचा सांभाळ केला आणि त्याला मकरध्वज असं नाव दिलं. ही सगळी गोष्ट ऐकून हनुमानाने मकरध्वजाला छातीशी धरलं. हनुमानाने पाताळात यायचं कारणही सांगितलं. जरी मकरध्वज हनुमानाचा पुत्र होता तरी त्याची स्वामीनिष्ठा अफाट होती आणि त्यानं हनुमानाला सांगितलं की आज जायचं असेल तर तुम्हाला माझ्याशी युद्ध करावं लागेल. त्याचं हे बोलणं ऐकून हनुमानाला मकरध्वजाचं कौतुक वाटलं, पण वेळ खूपच कमी होता म्हणून हनुमानाला त्याच्या मुलाशी लढावं लागलं. मकरध्वज नक्कीच शक्तिशाली होता, पण हनुमानांच्या शक्तीला कोण मागे टाकू शकेल? शेवटी हनुमानानं त्याला पराभूत केलं आणि त्याला स्वतःच्या शेपटीनं बांधून दाराशी सोडलं. पुढे जिथं राम आणि लक्ष्मणाला ठेवलं होतं ते तिथं पोहोचले. त्या दोघांना सोडवायचं असेल तर अहिरावणाचा वध करायला लागणार होता, पण Ahiravan आपल्या मायावी शक्तीनं हनुमानाला वरचढ ठरत होता. पण तितक्यात त्यांना विभीषणानं सांगितलेली सूचना आठवली. विभीषणाने हनुमानजींना सांगितलं होतं की अहिरावणाने माता भगवतीला प्रसन्न करण्यासाठी पाच दिशांना दिवे लावले आहेत जोपर्यंत हे पाच दिवे जळत राहतील तोपर्यंत अहिरावणाचा पराभव करणं अशक्य आहे. या पाच दिव्यांना एकत्र विझूनच अहिरावणाच्या शक्तींचा नाश होऊ शकणार होता. मग अहिरावणाला मारण्यासाठी श्री हनुमानानं पंचमुखी हनुमानाचं रूप धारण केलं. या हनुमानाला पाच तोंड होती. त्यात वराहमुख उत्तर दिशेला, नरसिंहमुख दक्षिण दिशेला, गरुडमुख पश्चिम दिशेला, हयग्रीव मुख आकाशाकडे या चार मुखांच्या सहकार्यानं पंचमुखी हनुमानानं पाचही दिवे एकत्र विझवले. दिवे विझवल्यानंतर अहिरावणाची शक्ती संपली आणि हनुमानानं त्याला मारलं. हनुमानजींनी श्रीराम आणि लक्ष्मण यांना कैदेतून मुक्त केलं आणि त्यांना परत लंकेला नेलं. Ahiravan आणि मेघनाथ यांना मारल्यानंतर रावणाची अर्धी शक्ती संपली होती. पुढे युद्धात त्याचा प्रभू श्रीरामांनी वध केला हे तुम्ही जाणताच. तुम्हाला ही अहिरावणाची आणि त्याचं अस्तित्व मिटवण्यासाठी श्री हनुमानांनी घेतलेल्या पंचमुखी अवताराची गोष्ट कशी वाटली त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.